नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण सांगोला शेळी बोकड बाजारामध्ये उपस्थित आहे. त्यांची खरेदी विक्री याच्याबद्दल माहिती आपण जाणून घेणार आहोत. जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या भागातून तुम्ही हा व्हिडिओ पाहताय कमेंट करून नक्की सांगा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. शेळी कव्हर करतोय बघा, तुम्ही बघू शकता मोठ्या मापाचे आहे. मालकाला याची माहिती विचारून घेऊया आपण. किती वेंदा होई? किती वेंदा आहे?
अजून का गेलं पहिल्यावर
पहिला रोय काय? अजून गाभण नाही. बर, के किती वर्षाचं आहे ते?
दीड वर्ष.
एक दीड वर्षाचं. बघा, अतिशय चांगल्या प्रकारच्या मालकाने सांभाळलेले आहे. अजून गाभण नाही. एक दीड वर्षाचं ही पाटरो आहे. काय मागणी झाली का हिची? तेराला. तुम्ही किती म्हणताय? बघा, तेराला मागणी झालेली आहे आणि मालक म्हणतायत पंधरा हजार रुपये आले तर देऊया. गाव कोणतं आहे तुमचं? सांगोला. नाव आणि मोबाईल नंबर सांगा की. हा, अठ्ठ्याण्णव बावीस चौऱ्याण्णव सत्तेचाळीस अठ्ठावन्न. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. प्रत्येक रविवारी बाजारामध्ये येत आहे का? प्रत्येक रविवारच्या बाजारामध्ये असतात. जर अशा प्रकारच्या जर पाहिजे असतील तर पहिला रो, दुसऱ्या वेताच्या, तिसऱ्या वेताच्या तर त्यांच्याकडे उपलब्ध असतात. तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तर आपण ही शेळी कव्हर करतोय. कासलं सुद्धा चांगल्या प्रकारचे आहे. मालकाला हिची माहिती विचारून घेऊया आपण. किती वेंदा होई? किती वेंदा आहे? किती वेताची आहे शेळी?
हे चौथं
चौथ्या वेताची. तिसऱ्या वेताला किती पिल्ली दिली ती?
दोन दिले.
दोन दिली ती. अजून किती दिवस अवकाश येईल?
आता का गेले महिना महिना झाला आता गेले.
एक महिना झाला गाभण आहे. बघा, चौथ्या वेताला आता खाली होणार आहे. तिसऱ्या वेताला दोन पिल्ले दिलेली आहे आणि आता एक महिना झाला ही गाभण आहे. बरं, कितीची मागणी झाली हिची?
झाली आठ हजार.
आठ हजार रुपये. तुम्ही किती म्हणताय?
आणि म्हणलं साडे नऊ.
साडेनऊ. बघा, दीड हजार मध्ये व्यवहार थांबलेला आहे. आठ हजारापर्यंत याची मागणी होते, पण मालक म्हणतायत साडेनऊ हजार रुपये आले तर देऊया. गाव कोणतं आहे तुमचं?
सहावे.
साव, तालुका सांगोला. नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
हा,
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अशोक गावडे.
अशोक गावडे. हम्म मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस सव्वीस अडोतीस एकोणतीस.
चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस सव्वीस अडतीस एकोणतीस.
आता आपण ही मोठ्या मापाची शेळी कव्हर करतोय. तुम्ही बघू शकता कासल सुद्धा जबरदस्त अशी आहे. ही वेली आहे. खाली दोन पिल्ले आहेत, पाठबोकड. बघा ह्या शेळीला पाठबोकड दोन पिल्ले झालेले आहेत. किती दिवस झाले हो?
महिना झाला.
एक महिना झाले वेली आणि हिला दूध सुद्धा भरपूर आहे बरं का. तुम्ही बघू शकता दोन पिल्ले आहेत आणि मोठ्या मापाची लांबीला सुद्धा चांगली आहे. किती वेत आहे हो हिचं?
दुसरा.
तिसरं. बघा तिसरं वेत म्हणजे तिसऱ्या वेताला तिनं दोन पिल्ले दिलेले आहेत. आणि हिची मागणी काय झाली?
सव्वीसला मग.
सव्वीसला मागते ती. तुम्ही किती म्हणताय?
वीस.
बघा सव्वीस हजाराची हिची मागणी झालेली आहे, पण मालक म्हणतायत तीस हजार रुपये. बर, ही किती वेताची मधली? दुसरं वेत आहे. आता दुसऱ्या वेताला खाली होणार आहे. ही सुद्धा मोठ्या मापाची अशी आहे. हिची काय मागणी झाली? सतरा. तुम्ही किती म्हणताय? एकोणीस. बघा हिला सतरा हजाराची मागणी झाली, पण मालक म्हणतायत एकोणीस हजार रुपये. बर, आणि ही पंधराला. वेत किती आहे? वेत दुसरा आहे. प्रत्येक रविवारी बाजारामध्ये असता का तुम्ही? बर, जर अशा जर मोठ्या मापाच्या जर शेळी पाहिजे असेल, गाभण असू द्या, वेलेला असू द्या, जर पाहिजे असेल तुम्हाला आपल्या शेतकरी बांधवांना, तर यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. गाव कोणतं आहे तुमचं?
चल चल.
चडचण. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
Nine five
Nine five nine one eight seven
nine one eight seven six double four one four one.
six double four one. बघा जर अशा प्रकारच्या जर शेळी पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. बघा आता आपण ही मोठ्या मापाची शेळी आता आपण कव्हर करतोय. बघा जबरदस्त अशी ही मोठ्या मापाची आहे. मालकाला हिची माहिती विचारून घेऊया आपण. ही किती वेताची?
दुसरा तिसरा येतोय.
तिसरं वेत आहे काय?
हा बोला की.
बर,
पंचवीस चौशे जाताला आता मग चौशे.
दाताला चौशे आहे.
हा,
आणि दुसऱ्या वेताला किती पिल्लं दिली तिने?
दोन दोन पिले.
दोन दोन पिल्लं.
हम्म.
बघा कासलं सुद्धा चांगले आहे आणि दूध पण भरपूर आहे. अजून हिला किती दिवस अवकाश आहे?
पंधरा वीस दिवस.
पंधरा वीस दिवस.
हम्म.
कितीची मागणी झाली हिला?
ते बावीसला तेवीसला माग माग
बावीस तेवीस. तुम्ही किती म्हणताय?
सत्तावीस हजार.
सत्तावीस. फायनल किती पर्यंत सुटल?
तर पंचवीस आला तर कमी नाही.
पंचवीस हजार एक रुपया सुद्धा कमी देणार नाहीत म्हणतायत मालक.
बघा, जबरदस्त अशी टॉप क्वालिटीची शेळी आहे. बघा, तुम्ही बघू शकता. अ, प्रत्येक रविवारच्या बाजारामध्ये असता का?
हा रे.
किती शेळी आणलीत आज?
काय दहा बारा अकरा दहा पाच सहा.
आता किती राहिलेत?
त्याच्यात चार पाच दिले, ते दोन राहिले.
चार पाच दिलेत आणि दोन राहिलेत.
हां.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
तुम्ही नाही म्हणा, नंबर माहित नाही हो.
मोबाईल नंबर सांगता येत नाही. ओके. बघा, हा बोकड अ, मोठ्या मापाचा असा हा बोकड आहे. मालकाला याची माहिती विचारून घेऊया आपण. काय मागणी झाली का याची?
झाली.
कितीपर्यंत झाली?
दहा हजाराला मागते ना.
तुम्ही किती म्हणताय?
आम्ही म्हणतो साडे अकरा यावं.
साडे अकरा.
हा.
बर, किती किलोपर्यंत भरेल तरी?
भरेल की कोरा चौदा किलो.
म्हणजे वाट्यावर कापलं तरी चौदा किलो भरेल.
हा.
बर, फायनल साडे अकराच म्हणताय तुम्ही.
हा.
आणि मागणी किती झाली? दहा पर्यंत आहे.
दहा पर्यंत मग.
बर. बोकड अजून ही शेळ्या तुमच्याच आहेत का?
नाही नाही, शेळ्या आपल्या
नाही का? बघा, तुम्ही बघू शकता. प्रत्येक रविवारी बाजारामध्ये असता का तुम्ही?
असतो. दुक दुकान आहे माझं.
अ, दुकान आहे का तुमचं? अ, शेळ्या घेऊन येताय का?
नाही नाही, शेळ्या नुसतं बोकड आहे.
नुसतं बोकड? बघा, ह्यांच्याकडे बोकड जर कोणाला पाहिजे असेल आपल्या शेतकरी बांधवांना तर ह्यांच्याकडे अ, बोकड उपलब्ध आहेत.
हम्म.
शेळ्या काही ही विकत नाहीत.
नाही नाही, विकायला नाही, मी धंद्यासाठी घेतला.
या- घेतले का?
हा.
ओके, चालेल.
विकायला नाही राव, मी धंद्यासाठी घेतलंय मला.
म्हणजे तुम्ही वैयक्तिक घेतलंय.
कापतोय मी.
बर बर, चालतंय चालतंय, ठीक आहे.